परत नमस्कार. परत आता नवीन ब्लॉग चालू करतो. आता जस्ट आंघोळ करून आलो आहे. पिल्लू घरी आली आहे आमची. तर पिल्लू घरी आल्यानंतरचा हा दुसरा दिवस आहे मला वाटतं, दुसरा नाही पहिला दिवस आहे. कालच घरी आली ती. तर तो व्हिडिओ तुम्ही पहिला बघा आणि नंतर हा येईल. आता सध्या तर काही काम नाही, आंघोळ केली आहे आणि पिल्लू आमची झोपली. बघायचं असेल तुम्हाला दाखवतो. तर तिथं पिल्लू झोपली आणि हळूहळू का बोलायला लागतं माहिती आहे का, बाहेर जाऊन सांगतो. तर हळूहळू का बोलायला लागते, कारण आत्तापर्यंत मी दंगा करायचो घरात मजबूत एकदम. तर आत्ता कसं मला पण भीती वाटायला लागली, कारण जर तिने दंगा चालू केला का ती थांबत नाही, मी तरी थांबतो. माझा बाप माझ्याकडे बघितलं का मला डायरेक्ट मग मी लगेच थांबून घेतो. पण कसं आहे, तिला आता समजत नाही बिचारीला, मग ती एकदा चालू झाली का थांबत नाही. पण एक चांगलं आहे, नुसती खाते नुसती खाते झोपते, एकदम एन्जॉय करते ती तिचं बालपण. चालू दे चालू दे, मोठी होऊन व्हिडिओ बघा मामा किती भारी दिसायचा. चला आता आवरतो आणि आता तेच ट्रान्झिशन, आता दुसरी कपडे घालतो. जरा वडिलांकडे जायचं आहे, वडिलांना डब्बा द्यायचा आजसुद्धा, तर तो देतो. मग पुढचं भेटू, पुढं काय करतो बघू आजच्या दिवसभरात. परत हा बाळाला पाळणा सगळं घ्यायला जायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, माझी एक खास व्यक्ती आहे, माझ्या जवळची व्यक्ती आहे. जवळची व्यक्ती म्हणजे माझं प्रेम आहे, शेवटी प्रेम आहे. तर ती काहीतरी घेऊन येणार आहे बाळासाठी, तर तिला पण भेटू. फक्त तिला दाखवता येणार नाही, तिला भेटणार, तिच्याकडून गिफ्ट घेणार बाळासाठी तिने जे आणले बस. आणि जमलं तर तिच्यासोबत जे बोलणं चालणं होईल ते दाखवाल, पण तिला नाही दाखवणार. चल येऊ. तो <clears throat> आजचा हा आउटफिट आहे आणि हा चष्मा. मग काय नाही, जातो फादरला जेवण देतो आणि मग बघू रस्त्यात जर जमलं तर. ॲक्च्यु ॲक्च्युली ट्रायपॉड पण मी विसरलं आहे, तर त्यामुळे आता ट्रॅव्हलिंगचं जमल का नाही माहीत नाही. <coughs> पण बघू. <coughs> बाकी आता जातो, वडिलांना डब्बा देतो. मम्मी झाला का डब्बा? डब्बा झाला का?
तुम्हाला असं वाटत असेल पण मी एकदम शांत असते माणूस.
माझ्या मम्मीला काम नाही. सकाळी तिथं जे कॉल सेंटर चालू होतं माझ्या मम्मीचा फोन बोलायला कंटिन्यू.
सकाळी म्हणजे मी असं कडक आहे बाबा.
कडक लक्ष्मी आली, बघितले कशी कडक आई. चल मम्मी हो.
हा, नाही सांभाळायचं काय नाही.
काय लाजते तू? लाजती का?
अहो सांभाळायचं काय नाही, पण त्या पोरांना लेकरू पाहिलं
पण एकदा पिल्लू बघून जाऊ पटकन. झोपली, चला चला भेटू. तर आम्ही आता इथं आलोय, दिसतंय शुशू. का आलोय?
कशाला आलंय?
मुलीचा बाप आणि आम्ही रेग्युलर चेकअप जे असतं ते पण गोष्ट असते आणि आम्ही रेग्युलर चेकअपला नेतो, कारण का महत्त्वाचं आहे. ती लहान आहे ना अजून, तर रेग्युलर चेकअप होत राहिले पाहिजेत तिचे. तिची ब्लड टेस्ट झाली, ह्या सगळ्या गोष्टी होत राहिल्या पाहिजेत. तर बघू आता डॉक्टरांकडे गेली माझी मम्मी आणि ती काय बोलतात बघू. चांगलं हॉस्पिटल आहे पण चांगले सर आहेत, स्टाफ चांगला आहे आणि बनवलं पण त्यांनी मस्त आतमधून. तर बघू आता बाळाच्या बाबतीत काय सांगतात रेग्युलर चेकअपमध्ये, जे पण सांगतील ते तुम्हाला थोडी सांगणार आहे. चल हो. तर आत्ताच मी जस्ट बाहेरून आलो. याच्या आधीचा याच्या याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही हॉस्पिटलमध्ये बघितला असेल, आम्ही बाळाला घेऊन गेलतो.
जरा थांब.
तर त्याचं जे पण आहे ते तुम्हाला नंतर सांगतो. पण त्यानंतर मी गेलतो माझ्या प्रेमाला भेटायला. तर मग माझ्या प्रेमाने माझ्या छोट्या प्रेमासाठी म्हणजे माझ्या भाचीसाठी काहीतरी पाठवलं. तर आता माझी बहीण उघडून बघणार, माझी बहीण बघा. दीदी कसं वाटतंय? बरं वाटतंय? दुखतंय?
दुखतंय रे, काय करू,
काय करू शकते
काहीच नाही करू शकत बसतो
याच्यात बघून आवर हे टाकणार आहे.
गपरे.
गपरे नाही, तुला मजा वाटत असेल.
हा नको ना टाकू, नंतर टाक.
नाही नाही मी टाकणार आहे, बघ तुला खोटं वाटतं ते येणार सगळं येणार आहे. आता पुढचा व्हिडिओ ती अनबॉक्सिंग करेल आणि जास्त वेळ आला तर पटपट पटपट फास्ट फॉरवर्ड करणार आहे. चल
बिचारी तिच्यासाठी आणले तीच नाही.
हाय हाय,
मला कळलंय काय
कळलंय काय?
ते हे कलर कलर
हा त्याच्यात काय आहे हे तर सगळ्यांना माहिती आहे, आम्हाला खोलायच्या आधीच.
पण काय बोलतात ना, तिने तिने यायला पाहिजे होतं माझ्यासमोर.
तिने यायला पाहिजे द्यायला ना. अरे यार दीदी मम्मी होती, मम्मी नसती का खरंच तुला भेटवलं आणली असती, त्यांनी भेटून तुला लिहिलं असतं गिफ्ट.
तिला बाळ तरी पाहिजे होतं यार.
लगेच त्याच्यात ठेवून बघितलं असतं ना बाळाला.
हा बा बाळाला भेटलं असतं ना. नाही
हा व्हिडिओ आता इतका मोठा होणार आहे का? फोड दी फाड टराटर टराटर, टेन्शन काय.
माझीवाली दीदी हे पण जपून ठेवते. काय करत असेल याचं मला काय समजत नाही.
म्हणजे म्हणजे असं विचार परत यूज होईल ना म्हणून.
<laughs> गावातला.
तू दिला असेल तर मग आठवण म्हणून असेल असं.
अच्छा, बाळ झोपायचंय काय? तर हे हे
अरे वाव, किती सुंदर आहे. मी बघितलं ते वेगळं होतं, हे छान आहे पण
कुठं नाही उघडायला, इकडून आहे. आता हा तर सिंगल व्हिडिओ माझा एक एकेचाळीसचा झालेला आहे.
फास्ट फॉरवर्ड टाक ना थोडं.
फास्ट फॉरवर्ड मध्ये दीदी आवाज पण असा तो
हम्म, सुंदर आहे ना.
चेन लावायची मधून त्याची. ते ताट ठेव पहिलं. मदर आ जाओ इधर. अरे बघ काहीतरी सुनेने दिलेलं बघ. सुनेला तर बघ ना, तुझ्या नशिबात नाही, तू हे बघ. <laughs>
हे कसं लावतात यार, असं पकडून मग ओढत असतो मध्ये वायर
येस. कर. तर हे असा विषय आहे.
ते लाव. आपली सोनपरी नाही ना, नाही तर मस्त बघितलं असं तुला घेऊन कधी यायची
हम्म, तिला टेन्शन नाही. कोण?
हो.
मी तुला सांगत होतो दीदी की थांब जरा, थांब जरा. कशाला कशाला खर्चात खर्च
मी काल काल तुला याची म्हणत होती की तिला झोपायला होईल, मी कधी आजच नाही.
झालं की. चाहूल जिची वाट पाहिली जिची, आज ती आली समोर. मम्मी
कसे आहे? सुंदर आहे. सुंदरी सुंदरी
मस्त आहे ना.
जाळी आणायची गरज नाही, टेन्शन नाही.
हो तर मी तेच म्हटलं, म्हणून काल तू आणायला गेला नाही.
सुंदर घर आहे.
काल त्याला बोलत होती मी हे तरी आण,
काल आम्ही तुला हे सांगतो का आपल्याला एक घेऊन ये हे.
त्याला माहिती होतं ना.
माहिती होतं ना मला.
काय
मैं क्या बोलता हम इधर देख, इधर तो देख, खर्चा बचा की नाही.
अरे काय बावळट आहे.
हा हसले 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 हसली.
आले चिकट खर्चा बच्चा की नाही.
खर्च चिकट बिकट नाही बाबा, भाजी हे नवीन आणायचं. ही एकदा हागली घ्यायच्या, दुसरं चेंज
नाही नाही,
दुसरं दुसरं
चेंज करत.
मी काल तेच बोलत होते की जाऊन असं घेऊन ये.
हा, मी पण तेच बोलत होते.
तसं पण तिला असं काय माहिती का, तिला असंच नॉर्मल झोपायची सवय आहे.
आणि हे काय मम्मी हेच विचारत होती ती.
पण काल मला नाही माहिती बाबा.
बापरे, एवढे मोठे पोर आहेत का?
असं घेऊन जायचं.
अच्छा, हे असं आहे काय?
बाळ पाहिजे ना, आपली सोनपरी नाही यायची.
नाही घे.
सोनुडा शिरुडा ग सोनुडू
आमची सोनुडी कुठे आहे? मम्मी सांग कुठे
ग सोनुडू नाही तर कसं वाटत आहे ना,
मला करमतच नाही.
काय कुठे आहे दीदी सांग. दीदी तूच सांग कुठे आहे?
सोंदडू सांगते खेळत असतोय सारखं
हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमध्ये ऍडमिट
आमच्या आता मी माझ्याकडे घेतो.
एन I C U मध्ये. हे
आमच्या छोटीला गेलं ऍडमिट, कारण तिचं थोडंसं ना बिलिरुबिन खूप खूप जास्त वाढले, खूप जास्त वाढले. तर मग डॉक्टर बोलले की तिला ऍडमिट करावं लागेल. तर मग आता बघू एन I C U मध्ये आहे ती, बरी होईल, काय टेन्शन नाही.
करून आलोय आता.
छोट्या मोठ्या गोष्टी आहे. माझी भाची आहे, मी कधी आजारी नाही पडलो ती कशी पडल? आता तर जन्मली, होईल का होईल का
चौदा नंबर लागेल म्हणजे आजारी पडेल का?
उद्या परवा. चौदा नंबर म्हणजे एकच नंबर.
यातच पलती पडेल ती.
मग मामाच मामाच आजारी नाही पडला काही तर ती कशी पडल? अजिबात नाही पडली बाय. हाय छोटी म्हणून पडली आहे बिचारी. तर तिला घेऊन येऊ पटकन आपण दोन दिवसात. आता जाऊ आज रात्री तिला बघायला. तिथे नाही व्हिडिओ काढता येणार, कारण कसं तिथं बाकीच्यांचे पण छोटी बाळ असतात, प्रायव्हसी मॅटर्स, तर म्हणून बघू.
असं पण ठेवू शकतो मोठं.
हम्म. आणि हे मोठं झालं का बाळ, मग हे असं याच्यावर झोपवायचं. काय पण बोलते ती, तुला तर कुठं नाही.
मी काय बोलली का ते?
काय झाले आणि त्या सुंदरूची सवय झाली आपल्याला.
<laughs> चले मम्मी. हा हो गो बाई, काल परवा नाही आई झाली तर कर्म ना झालं.
हा ना, मला तर करमतच नाही.
अरे ती थोडी रडायला लागली ना, मम्मी घे ना मम्मी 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 अशी करते. मी तिला म्हटलं आता कळलं आई झाल्याचं, आता कळलं. मी जेव्हा म्हणते मम्मी दीदी फोन अगं लागत नाही, उचलत जागो फोन तुम्ही लोक, तो ते काय फोन उचलायचा मम्मी, काम असतात आम्हाला.
ती बाल मोठं झालंय, ती छोटी आहे, तिला बोलता येते का?
नाही आहे का दीदी हे आता हे कारण देते हळूहळू मोठे झालं, हे पण नाही बोलता येणार. ती पण तुला अशीच म्हणणार, कशाला मम्मी सारखी सारखी फोन करते.
नाही, ती मला मम्मी नाही बोलत.
हम्म, मग काय मदर आई
मदर म्हणणार, हा mother mother मदर म्हणणार, मदर तेरेसा.
I mother Teresa बोल. काय झोपून घेऊन
मदर विदर नाही आई. चला करायचं का बंद दीदी? पाच मिनिटाचा झालाय हा सिंगलच.
कर ना तू.
मम्मी बाय. तर आता हा थँक्यूचा व्हिडिओ.
हा, आधी स्टेटस टाकला होता.
Thank you पिल्लू, thank you माझ्या पिल्लूसाठी तू पाठवला. मला तिची आई काय बोलतो,
Thank you. काय तुझं नाव?
नाव नाही, नाव नाही, नाही नाव नाही.
Thank you.
Thank you.
नाव नाही, नाव नाही
Thank you मामी.
हा thank you,
आमच्या पिल्लू कडून.
bye.
Thank you सोनपरीकडून दुसऱ्या पिल्लू, माझ्या भावाच्या पिल्लूला.
हो. <laughs>
छोट्या सोनपरीकडून.